हाय फ्रेंड्स, मी deepika chavan. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ब्लाऊज कसा शिवायचा हे सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर सर्वप्रथम आपण कटोरीचं हे टक्स आहेत, हे टक्स मारून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण शिवतोय. ह्याला डबल शिलाई मारून घ्यायची आपण. आणि राहिलेला तो बाहेर आलेला कपडा कट करून टाकायचा. आपण टक्स मारून घेतलेला आहे, हे बघा. आता इथून हा पूर्ण आपण असा जॉईन करून घ्यायचा आहे, हा पूर्ण इथून इथपर्यंत. आपलं हे झालेलं आहे शिवून, बघू शकता. अशा पद्धतीने आपलं हे शिवून झालेलं आहे. हा राहिलेला कपडा पण थोडासा कट करून घ्यायचा. परत ह्याला आपण आतून डबल शिलाई मारून घ्यायची, सिंगल मारलेली आपण डबल मारायची. आता आपण ह्याला योगपट्टी लावणार आहोत. एक अशी वरतून लावायची, अशी दोन्ही बाजूने घ्यायची, एक अस्तरच्या बाजूने अस्तरची घ्यायची आणि खालच्या ब्लाऊजच्या पिसाच्या मापाने आणि त्याला शिलाई मारून घ्यायची.
ಕಟ್ ಕಟ್ करून व्हिडिओ करते काय?
आपण ही योगपट्टी परत आतून दुमडून घ्यायची, अशी पूर्ण कपडा आतमध्ये घ्यायचा आणि मग त्याला परत शिलाई मारायची.
अशा पद्धतीने आपण ही शिलाई मारून घेतलेलं आहे. आता ह्याला बटनपट्टी लावून घ्यायची आपल्याला, काच बटनपट्टी. चला बघूया आपण कशी लावायची. बटनपट्टी नंतर लावूया, पहिला आपण पाठीमागचा भाग तयार करून घेऊया, कारण ह्याच्यामध्ये गळा काढल्यानंतर त्याच्यात काच बटनपट्टी निघते. मग आपण काच बटनपट्टी लावूया. सर्वप्रथम आपण हे पूर्ण आहे त्याला आपण खालच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आपण कंबरपट्टी, आपण साध्या ब्लाऊजला कंबरपट्टी लावतो, ह्याला लावली नाही तरी चालते. डायरेक्ट अस्तरला जॉईन करून घ्यायचं आपण. अशा पद्धतीने आपण पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. आपण पूर्ण उंची गळ्याची किती आहे घेतलेली आहे, किती 10 घेतली आहे मी. इथून 2.5, गळा रुंदी 2 घेतली. इथून 2 असली की इथून 2.5 घ्यायची आणि मग त्याला अर्धा इंचाच्या अंतरावरनं गोल आकार द्यायचा. हे बघा. आणि आता ह्याला शिलाई मारून घ्यायची पाठीमागं पुढे करून,
चष्मा.
अशा पद्धतीने आखून घ्यायचं आपण पूर्ण. मग आता इथून शिलाई मारून घ्यायची आपण ही पूर्ण. तर चला मग आपण शिलाई मारूया. अशा पद्धतीने आपण पूर्ण शिलाई मारून घ्यायची गळ्याला. तसंच खाली दाब ठेवायचा, सुई खाली ठेवायची, परत असं चालू ठेवायचं, शिलाई मारायची. नंतर राहिलेलं कटिंग करून घ्यायचं आपण. हे थोड्याच अंतरावरनं कटिंग करायचं, एकदम तंतोतंत घ्यायचं नाही. ग्लास जॉईन करून. तर माझे स्टुडंट कशी शिवते ब्लाऊज हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तिला जमते का एका महिन्याच्या मानाने. हे बघा, अशा प्रकारे आपला हा गळा झालेला आहे. आता हे आपण उलटं करायचं आहे इथून.
ಅವ್ನು ಚೆಂದ ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ನು ಬಿಡಿಸ್ಬಿಡ್ತಾರೆ.
मी तुम्हाला दोन्ही पण सांगू शकते, पार्लरच्या पण थोडंसं टिप सांगेल, टेलरिंगच्या पण सांगेल, कारण माझं 2 in 1 आहे, मी दोन्ही पण करते. हे माझं शॉप आहे.
4-5 ದಿನ ಆಯ್ತು. ಗಾಡಿನೂ ಕಾಸು ಇರ್ತದೆ ಸರಿ. ಯೂಟ್ಯೂಬಾಗ ಇದು ಮಾಡಿಬಿಡು.
आता आपण हे उलटं करून घेतलेलं आहे.
ಹಾಂ.
आता ह्याला दाब शिलाई द्यायची. हे बघा, आपण अशा पद्धतीने उलटं केलेलं आहे. आता आपण हळूहळू ह्याला दाबशिलाई द्यायची.
ಕಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಯಾವಾಗ ಅಂಜಿದ ಮಾಡ್ಲ ಬರ್ತಾರೆ.
दाबशिलाई मारून झाल्यावर तुम्हाला दाखवते.
ನೋಡೋರು. ಅವಾಗ
ನೆಟ್ವರ್ಕ್ ಸಿಕ್ತಂದ್ರೆ
ಅವ್ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾನ, ಅವನೇ ಮಾಡ್ಯಾನ ಅವ್ರು ಗಂಡ.
ನೆಟ್ವರ್ಕ್
ಹ್ಮ್.
ते मेहंदी क्लासला येतात ना, त्यांचा आवाज येतो, मध्ये मध्ये बडबडतात ते.
ನಮ್ದು ರೇಟ್ ಬರ್ತದೆ ಇದು.
बघा, अशा प्रकारे आपण दाबशिलाई मारून घेतलेली आहे त्याला.
ಗಾಡಿ
हे बघा,
ಇಲ್ಲೆಲ್ಲ ವಾಪಸ್
अशा प्रकारे आपण दाबशिलाई देऊन झालेली आहे. आता आपण ह्याला कमरेजवळ अशी दाबशिलाई देणार आहे आपण. चला मग देऊया. झालेली आहे, गळ्याला पण दाबशिलाई देऊन झालेली आहे, पाठीला पण झालेली आहे, कमरेला खाली. आता आपण इथं टक्स घेणार आहोत दोन्ही बाजूनी. आता आपण इथून घेणार आहे टक्स. 4 इंच असं घेतलं आपण, इथून इथे 4 इंच, आता इथून इथे 4 इंच. आता त्याला आपण शिलाई मारून घेणार आहोत. आता त्याला आपण शिलाई मारून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण टक्स मारतो. आता थोडंसं जिगजॅग करून घ्यायचे, जेणेकरून धागा निघत नाही. त्याला डबल शिलाई मारायची.
ಜುಲೈ 12
आपले टक्स मारून झालेले आहेत बघा दोन्ही बाजूनी. आता आपण बटनपट्टी कंबर बटनपट्टी शिलाई मारून घेऊया काच बटनपट्टीला. ते आपल्या गळ्यातनं निघालेली आहे पट्टी, तर ह्याला दोन्ही बाजूने आपण अशी शिलाई मारून घेणार आहोत.
ಅವರು ಮೆಹಂದಿ ಕೊಂಡು ಇಲ್ಲೇ ಕೊಟ್ಟಂಗೆ ತೆಗಿತಾರೆ. ಡಿಸೈನ್ ಬರ್ತಾವ್ರಿ, ಡಿಸೈನ್ ಎಲ್ಲ ಡಿಸೈನ್ ಬರ್ತಾವೆ. ಇವು ಸಹಜ ತೆಗಿತಾವ
अशी अशी शिलाई मारून घेणार आहोत आपण आता.
ಡ್ರಾಯಿಂಗ್ ಬರ್ತೈತಿ. ಡ್ರಾಯಿಂಗ್ ತೋರಿಸಿ ಇದಕ್ಕೆ ಯಾರೇ ತೆಗೆದ್ರೆ ಮೇನ್ ಕೈ ಯಾರು ಬಿಡ್ತಾರೆ ನೋಡಿ. ಡ್ರಾಯಿಂಗ್ ತೆಗಿತಾರೆ. ಬ್ಲೌಸ್ ಡಿಸೈನ್ ಫೋರ್ ಕಟ್ಟಿ ಅವ್ರು ಫ್ಲವರ್ ತೆಗಿತಾರೆ.
दोन्ही बाजूला मारून घ्यायची.
ಡ್ರಾಯಿಂಗ್
नंतर आपण मधून कट करून घ्यायची. एक काच बटन, एक काच लावाय काच बटन पट्टीला आणि एक हुकाला.
ರಾಜನ್ ಡ್ರಾಯಿಂಗ್ ನೋಡಿದ್ವಿ. ಅವ್ವ, ರಾಜನ್ ಡ್ರಾಯಿಂಗ್.
आता आपण ही मधून कट करतोय. आता आपण ही काचेची पट्टी आहे, तिला आपण उलट्या बाजूने ठेवून शिलाई मारणार आहे.
ಯಾರು ಬೇಕು?
आता ही शिलाई मारून झाली की आपण ती पट्टी उलटी करणार आहोत. सरळ बाजूला आपण त्याला काच करून घेणार आहे. हाताने नाही करणार, मी डायरेक्ट मशीनवरच करायला लावणार आहे तिला. आपण गळ्याचं माप घेऊन उरलेला कपडा कट करणार आहोत. जितका गळा आहे तितका घ्यायचा आणि नंतरने राहिलेला कपडा कट करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण काच करून घेणार आहोत मशीनवर. क्रॉसमध्ये घ्यायच्या.
ಅಲ್ಲಿ ಪಾಟ್ಲಿ ಮಸ್ತ್ ಅಸಲ
अशा प्रकारे आपले काच करून झालेले आहेत. आता आपण हुकपट्टी जॉईन करणार आहोत. तर बघा हुकपट्टी कशी लावायची. सरळ याच्यावर आपण हुकपट्टीची ठेवलेली आहे. अरे देवा, परत हे बघा आपली काचपट्टी जॉईन करून झालेली आहे. आता आपण हुकपट्टी जॉईन करतोय.
सरळ ह्याच्यावर ठेवून आपण आधी शिलाई मारून घेतली, नंतर ती उलटी करून आता शिलाई मारतोय. आता आपण हे क्रॉसमध्ये पट्टी पायपिंगसाठी कट करणार आहोत. फक्त पुढच्या बाजूलाच पायपिंग करायची आपल्याला.
ಮನ್ಯಾಗ್ರ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಮಾಡೋದು ಆಗೋದು.
आपली काच बटन पट्टी हुक पट्टी तयार झालेली आहे. आता आपण हे पायपिंगच्या पट्ट्या जॉईन करत आहोत. क्रॉसमध्ये कटिंग करायची पायपिंगची पट्टी. अशी हे बघा, पिंक आपण पायपिंगच्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहोत. आता त्या जोडायच्यात पुढच्या बाजूला. आपण आता गळ्याची पायपिंग जोडतोय पुढच्या बाजूची.
ಮನ್ಯಾಗ ಮಾಡ್ಬೇಕು.
हे बघा, एक मिनिट हात काढा. हे बघा, आता ही पायपिंग आपण जोडून घ्यायची.
ಬರ್ತೈತಿ ಬಸ್.
अशी पायपिंग जोडताना हा कपडा जो वरचा आहे हा खेचून घ्यायचा. खेचून लावल्यानंतर पायपिंग व्यवस्थित गोट येते. ब्लाऊज मी शिवत नाही आहे, माझी स्टुडंट आहे ती शिवते, मी व्हिडिओ काढते. म्हणजे तुम्हाला पण कळेल की मी कसं शिकवलं आहे, काय शिकवलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांना शिवायला लावलं आहे आणि मी व्हिडिओ काढते. तर अशा पद्धतीने आपण पायपिंगची पट्टी जोडलेली आहे. आता गोट मारतोय आपण, अशीच बारीक गोट घ्यायची आहे. हे बघा तुम्ही, हो, खूप छान फुगीर आलेली आहे. पायपिंगची पट्टी लावताना आपण खेचून लावली की अशी अशी गोट येते, बारीक नाजूक तेवढीच. हे बघा तुम्ही, अशा पद्धतीने पायपिंग झालेली आहे आपली. आता आपण दुसऱ्या बाजूला पण तसंच करणार आहोत. हे पहा पहा तसंच करणार आहोत. हे पहा पहा बाही. आता आपण बाही जोडणार आहोत. खाली अस्तर, ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे.
ಇವು ಇದು ತೆಗ್ದೇನು ಬೇಸಿಕ್ ಇವು ಇಂಥವು ತೆಗ್ದಿ.
सरळ बाजू खाली आली पाहिजे आणि उलट्या बाजूने आपण याला शिलाई मारून घेणार आहोत.
ನೀ ನೋಡಿ ಇನ್ಕ ನೋಡಿ ಏನ?
आता
ಬರ್ಲಾಗ್ಯಾವಲ್ಲ.
आपली बाही जोडून झालेली आहे. आता आपण ह्याला उलटं करणार आहोत आणि दाब द्यायची. आता आपण ह्याला दाब देणार आहोत.
ಕಲರ್.
खालचा कपडा, खालचा अस्तर वरती दिसला नाही पाहिजे. अशी एकदम बारीक द्यायचे. आता आपले हे दोन हात तयार झालेले आहेत. आपण आता ह्याला बरोबर कट करणार आहोत. सेम खालवर झालेला आहे तो सगळा आपण कट करायचा बरोबर. उरलेला कपडा सगळा कट करून घ्यायचा. आपला कट करून झालेला आहे. आपल्याला हा फुग्यांचा शिवायचा आहे ब्लाऊज. फुगा म्हणजे आपण चुन्या घेऊन नाही करणार आहे. आता ह्याला आपण इथून रब शिलाई देणार आहे. हे दोन्ही बाजू इथे ठेवायची. एवढ्या अंतरावरनं आपण इथून फुगा आला पाहिजे आपल्याला. चुन्या घ्यायच्या. चुन्या कशा घ्यायच्या हे सांगते. इथून घ्या, इथून घ्या. आता आपण ह्याला शिलाई मारतो. दोन्ही बाजूला घ्या ना. एवढ्या अंतरावरनं अशा प्रकारे आपण मारून घेतलेली आहे शिलाई. अशा पद्धतीने आपण जी वरती शिलाई मारलेली आहे ती त्याच्यातला एक धागा असा काढायचा आणि तो खेचायचा दोन्ही बाजूने. हे बघा, एकच खेचायचा. अशा पद्धतीने आपली ही चुन्या झालेल्या आहेत. अशा चुन्या करून घ्यायच्या. एक धागा खेचला इथून आणि इथून तर ते अशा चुन्या पडतील. मग ते थोड्या थोड्या अंतरावरून आपण करून घ्यायच्या आणि ते जोडायच्या. आता आपण शोल्डर जोडतोय. हा बघा, आधी सरळ ह्याच्यावर ही सरळ बाजू सरळ ह्याच्यावर ठेवून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची.
आता आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण अरे देवा डबल शिलाई मारून घ्यायची आपण. बाही लावायच्या आधी आपण शोल्डर चेक करायचा. आपला तयार शोल्डर 2.5 आला पाहिजे. तर आता किती आहे? 3 आहे. आपला तयार 2.5 आला पाहिजे. आता बाही जोडताना आपला अर्धा इंचचा गॅप ठेवायचा. आपण बाही जोडताना आपल्याला एवढं लागणार आहे आणि राहिलेला कपडा आपण हा कट करणार आहोत. आता आपण हे कट करून घेतलंय. 1 इंचच्या अंतरावरून आपला हा अंतर राहिला पाहिजे, अशा हिशोबाने आपण हा कट केलेला आहे. आता आपण याला बाही जोडून घ्यायची. खड्डा सेपच्या बाजूला खड्डा सेप. आपण या बाहीमध्ये खड्डा सेप घेतलेला नाही आहे, हा दोन्ही बाजूनी पण आपल्याला जोडता येतो. त्यामुळं हा असा ठेवून घ्यायचा. दोघांचा मध्य बरोबर आला पाहिजे. लावून बघायचं आपण आधी. असं अशी पूर्ण बाही आपण जॉईन करून घ्यायची. तर चला मग जोडूया आपण. हे बघा आपण असं जोडतोय. अशा प्रकारे आपली हे झालेली आहे जॉईन करून. हे बघा आता आपण खाली ह्याला इलास्टिक लावणार आहोत. 1 इंचच्या अंतरावरून आपण इथे इलास्टिक लावणार आहोत. तर आपण आता इलास्टिक लावणार आहोत. 1 इंचच्या अंतरावरून आपण इथे इलास्टिक लावणार आहोत. तर आपण आता इलास्टिक लावतोय खालच्या बाजूनी. हे बघा, आणि खेचून लावायची ही. 1 इंचच्या अंतर ठेवून इथून इथं 1 इंच पाहिजे आणि मग वरतून लावायची आपण. इलास्टिक खेचून लावायची, जितकी खेचून लावता येईल तितकी लावायची. आता ह्याला डबल शिलाई मारायची आपल्याला. आता आपण हात काढा, ह्या साईडने मारलेली ह्या कोपऱ्यातून. आता ह्या बाजूने आपण शिलाई मारून घेणार आहोत असं.
अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे जोडून. हे बघा, खाली इलास्टिक लावलेलं आहे. आता आपण फिटिंग बघणार आहोत. दंड घेर घ्यायचा किती आहे तो तुमचा त्या मापाने, आणि कमर घेरचा चौथा भाग काढायचा आणि निशाण करायची अशी, त्याच्यावरून आपण शिलाई मारून घ्यायची, आपली फिटिंग होते. मी कमर घेरचा चौथा असं 7.5 घेतलेला आहे आणि दंडघेर 5.5 6 घेतलेला आहे दंडघेर. आणि आता ह्याची आपण शिलाई मारून घेणार आहोत फिटिंग. अशा प्रकारे आपले बघा फुगे बाही किती छान दिसते. हे बघा, आता आपण पूर्ण ब्लाऊज बघूया. पूर्ण फिटिंग करून झालं मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज. अशा प्रकारे आपला ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. तर कसा वाटला ब्लाऊज बघा. माझ्या स्टुडंटनी चांगला शिवला आहे का ब्लाऊज, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे बघा बॅक साईड पण बघा तुम्ही ब्लाऊजची. हे बघा बॅक साईड. तर तुम्हाला ब्लाऊज कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ कंटिन्यू पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा खूप छान छान. माझा व्हिडिओ कंटिन्यू पाहिल्याबद्दल thank you.